आणि सध्या आपण पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांना निवडून दिलेलं होतं, त्यावेळेस सासऱ्याला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. 4 दिवस सासूचे असतात, आता सुनेचे दिवस आलेले आहेत. आणि त्यांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा, त्याच्यामध्ये आपली घरची सून आहे. काही लोक बाहेरची सून म्हणतात, परंतु कुठल्याही सुना ह्या आपल्या घरच्या असतात. कधीही सुनेला बाहेरचं म्हणायचं नसतं, परंतु काही काही लोक तशा पद्धतीनं बोलायला लागलेले. त्याचा विचार माझ्या आया बहिणींनी केला पाहिजे. आया बहिणींनो, त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2029ला 1/3 जागा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ह्या महिलांना दिलेल्या आहेत. राज्यातल्या देशातल्या महिला आता त्याच्यामध्ये 1/3 तिथं त्यांना आरक्षण दिलंय आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर घर आणि मूल बघून आमची महिला राहत होती, चूल आणि मूल बघून, आता मात्र ती देशाचं राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. ही किमया नरेंद्र मोदी साहेबांनी केली. म्हणून उद्याची निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे.